Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. Saswad पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. गोळीबारात एक जण ठार झाल्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला सासवड पोलिसांनी केलं जेरबंद. खानापूर जवळच्या घेरा सिंहगड गावच्या हद्दीत 14 सप्टेंबर वार शनिवार रोजी मध्यरात्री झालेल्या गोळीबारात एकाचा जागीच मृत्यू झाला होता. सोमनाथ अनंता वाघ, वय 24 वर्ष, राहणार म्हस्कोबा मंदिराजवळ, खानापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे असं या घटनेत मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या घटनेप्रकरणी हवेली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर एक जण फरार झाला होता, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. चेतन उर्फ दाद्या चंद्रकांत जावळकर, यश उर्फ माम्या चंद्रकांत जावळकर, प्रवीण दशरथ सांबरे, विकास उर्फ पांडा विलास नारगे, साहिल उर्फ चॉकलेट बाळू कोडके, मयत राहित उर्फ भोऱ्या धर्मेंद्र ढिले, सर्व राहणार खानापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तर श्रीनाथ अशोक बडदे, वय 24 वर्ष, राहणार कोडीत बुद्रुक, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे असं फरार झालेल्या आरोपीचं नाव असून त्याला आज सासवड पोलिसांनी अटक केली आहे. सासवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी साधारण दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, पोलीस हवालदार रुपेश भगत, जब्बार सय्यद, गणेश पोटे हे पुरंदर तालुक्यातील चांबळी, गराडे, कोडीत भागात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी श्रीनाथ अशोक बडदे हा चांबळी येथे मिळून आला असून त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. सदर आरोपीस पुढील कारवाई कामी हवेली पोलीस ठाणे पथकाच्या ताब्यात देण्यात आला आहे. अधिक तपास हवेली पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक सचिन वांगडे हे करत आहे. सासवड पोलिसांच्या या कामगिरीचं पुरंदर हवेली तालुक्यातून मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसत आहे. धन्यवाद.